ताळ्याच्या गदरात आपण आपल्या लाडक्या आमदाराचं स्वागत करायचं आहे आपल्या या वाडोणा हिमायतनगर शहरामध्ये परमेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी आमदार लोकनेते बाबूराव कदम साहेब उपस्थित आहेत बोल या ठिकाणी परमेश्वर ट्रस्टच्या सर्व सदस्यांच्या वतीने या ठिकाणी आमदार लोकनेते बाबूराव कदम साहेबांचा सत्कार संपन्न झालेला आहे स्वर्गत करायचं यांच्या वतीने व शिवसेना जिल्हा प्रमुख विरकजी देशमुख साहेब आणि शिवसेना लोकप्रिय नवनियुक्त आमदार आदरणीय बाबूरावजी कदम साहेब आपणा सर्वांना संवाद साधणार आहेत लोकनेते आमदार बाबुरावजी कदम साहेब परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो त्याचबरोबर या परमेश्वर ट्रस्टचे या गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री त्यांनी जे हा व त्यांचे सर्व ट्रस्टचे सदस्य त्यांनी आज माझा सत्कार करण्याचं जे आयोजन केलं त्याबद्दल मी प्रथम त्यांचे मनापासून श्री श्रीमाळ सर्व यांचे मनापासून आभार मानतो आमच्यासोबत असलेले माझे जिल्हा परिषदचे सहकारी त्यांच्यासोबत मला दहा वर्ष काम करण्याचा योग आला जिल्हा परिषदमध्ये प्रतापरावजी देशमुख साहेब आमचे जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख आमचे राठोड साहेब प्रकाश भाऊ सगळीचे नाव तर आमचे <laughs> <न्यास। न्यास। laughs> यवतमाळ जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्य चेतनरावजी सर गोसलवाड काका जावेद शेठ व त्यांची सर्व मित्रमंडळी आता असंच घेतो चेतनराव मामा सर्व डॉक्टर साहेब डोंगरगावकर साहेब चेतनरावजी भाजपाचे या आशिष भाऊ राम भाऊ सगळी आता सगळी मंडळी माझ्यावर कळत न कळत प्रेम करणारी व मला या कालच्या चौऱ्यांशी हातगाव हिमायतनगर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहकार्य करणारी सर्व मंडळी पत्रकार मंडळी सगळ्यांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो मी परमेश्वराच्या मंदिराच्या साक्षीनं शपथ घेऊन सांगतो हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सर्व समाजाला सोबत पाच वर्ष मी घेऊन चालेल कुठल्याही कोणत्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही याची मी जबाबदारीनं या एवढंच नाही तर जे काही हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातला प्रलंबित लोकांच्या खूप मागण्या आहेत मग निराधाराचा विषय खूप मोठ्या प्रमाणात आहे ते सुद्धा मार्गी लावू आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी इथं ची घोषणा केली आजूबाजूला शंभर दोनशे एकर जमिनीवर जेवढी जमीन मिळेल त्या जमिनीवर आपल्या हिमायतनगर तालुक्याचा विकास होण्यासाठी इथं छोटे मोठे उद्योग आज आपला हे नांदेडहून जाणारा इकडं माहूरचा आहे हा महामार्ग झालेला आहे इथं जर अपले उद्योग आले तर आपल्या लोकांना जवळच हाताला काम मिळेल आणि छोटे मोठे उद्योग करण्याची संधी मिळेल आणि तीच घोषणा काल मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या प्रचार सभेमध्ये केली आहे निश्चितच आम्ही उद्यापासून कामाला लागून जमीन कोण्या साईडला भेटते जमिनीचा सुद्धा शेतकऱ्याला पाचपट मोबदला मिळून जाईल जे की अठरा वर्षाचा प्रश्न मंगरुळ वारंगटाकडी आणि धानोरा या तीन गावचा होता मी परमेश्वर मंदिराच्या समोर सांगायलो की यातला एकही शब्द नाही मला एवढा अडचण झाली चौऱ्याऐंशी कुटुंबात पावणे सहा कोटी रुपये व्याजासहित जे कधीच ना अठरा वर्षापासून मिळाले नव्हते ते तत्कालीन राज्यमंत्री जलसंपदा बच्चू कडू साहेब यांच्याकडून करडू करून सौऱ्यांची कुटुंबातून पावणे सहा कोटी रुपये मिळवून दिले मी आवर्जून मी टीका करायलो नाही पर इथले जे कोणी आमदार होते त्यांनी ती बैठक सुद्धा रद्द करण्यासाठी मला स्वतः बच्चू कडू साहेब म्हणले त्या लोकांना भेटायले होते माझा तर काहीच त्याच्यात रोल नव्हता परंतु त्यांनी हे काम केलं परंतु त्यांना मी कुठल्याही परिस्थितीत या नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांच्याकडून पट आणि एक पट पाच पट रक्कम त्या लोकांना न्याय मिळवून दिला मला सारखा अभिमान आहे आणि तीच सेवा मी ही संधी पुन्हा पुन्हा भेटत नसते एक एक मिनिट सुद्धा महत्वाचं आहे या एक एक मिनिटासाठी गोरगरिबासाठी मी या वेळेचं भान ठेवून <द्थी> कल्याण करण्यासाठी आणि त्यांचं आयुष्याचं भलं करण्यासाठी मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत शेवटचा श्वास कधी आहे माहीत नाही परंतु पाच वर्ष तर आपल्यासाठी आहे जेवढे पाच वर्ष आहेत ते पाच वर्षातलेला वेळ वाया जाऊ देणार नाही सर्व समाजासाठी गोरगरिबासाठी सर्वांसाठी मी प्रामाणिकपणे परमेश्वराच्या वचन घेऊन सांगतो की मी निष्ठेनं काम करतो आणि काही समस्या आहेत तुमचे शिष्टमंडळ प्रत्येक समाजाच्या काही समस्या आहेत ते शिष्टमंडळ मी मुंबईला नेऊन मी माझी ती समस्या आहे इथलं सुद्धा शिष्टमंडळ नेऊन तिथं बैठक घातलेली होती स्टँड जवळजवळ एकशे अठ्ठावन्न गाळे आणि अतिशय चांगल्या क्वालिटीनं त्याचं टेंडर सुद्धा झालेला आहे साठ वर्ष त्या लीजवर तीस वर्षाच्याच लीजवर आम्हाला मिळाली होती आता पण काम सुद्धा लोकांना गाळे वाटप सुद्धा झाले असते बांधकाम झालं असतं एक दीड वर्षात परंतु व्यापाऱ्याचं म्हणणं होतं की साठ वर्षाच्या लीजवर साठ वर्ष म्हणजे खूप झाले ना एका व्यक्तीला तर आपण साठ वर्षाचं गाळ्या दिलं तर अशी एकशे अठ्ठावन्न दुकान आम्ही मंजूर करून आणली तत्वावर एसटी बस स्टँडच्या हद्द हो वरच्या जा। याची आणि असे असंख्य म्हणजे प्रश्न जे की कधीच न झाले असे मार्गी लावलेली आहे या सुद्धा तालुक्यामध्ये हिमायतनगर तालुक्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलेलंच आहे परंतु महायुतीचे कार्यकर्ते सोडून इतरही कार्यकर्ते उदाहरणार्थ आमचे जावेचे त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेला प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न करील आणि ज्या काही योजना आहेत शासनाच्या गोरगरिबापर्यंत पोहोचण्याचं सुद्धा काम करू सगळ्यात इथली लाईटची समस्या आहे त्याची सुद्धा मी मुख्यमंत्री साहेबाकडे एक दुसरा एकशे बत्तीस केवीची मागणी केलेली आहे आपल्या इथं तुमच्या या सोनाली फाट्यावर हो। सोनारी फाटा दोन तीन मी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे माझे मित्र महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे चेअरमन मिलिंद गारड अमरावतीचे माझे जवळचे मित्र आहेत त्यांच्याकडून मी सहा सात शाखेची मागणी केली होती त्याच्यातले आपला सोनारी फाटा आमचा बामणी फाटा आणि निवगा बाजार तीन तर मंजूर झाल्या याच्यापेक्षा ग्रामीण भागात कारण सगळ्या महिलांची जी संख्या आहे आता बँकेकडे वळली त्या लडक्या बहिणीमुळं किंवा अनेक योजनामुळं इकडच्या भागात सुद्धा ग्रामीण भागात आम्ही जिथं मोठं गाव आहे तिथं किंवा इथल्या सुद्धा शाखा वाढवण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू आणखी काही समस्या आहे का नगर एखादी ग्रामपंचायत सुद्धा इथल्यापेक्षा म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे ते सुद्धा निश्चितच आपण मी तुम्हाला सांगतो इथला दीडशे कोटी रुपयाचा प्रस्ताव माझा केवळ आपले परमेश्वर मंदिराच्या याच्यात सांगतो पूर्ण सर्व्हे सुद्धा केला परंतु इथून फाईलच म्हणजे पुटप होऊ नाही लवकर माझ्याबरोबरचा एकाच पत्रावर असलेला वसमत नगर परिषद हदगाव नगर परिषद आणि हिमायत नगर परिषद नगरपंचायत सॉरी दोनच आपले बाकी आहेत आणि माझ्याबरोबरची फाईल तिथली मंजूर झाली परंतु इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीनं पाय मार तत्कालीन पाय मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे नाहीतर आज आपल्याला शंभर ते दीडशे कोटी रुपये मिळाले असे ती सुद्धा माझी फाईल तिथं पडून आहे त्याच्यासाठी सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेज सुद्धा जवळजवळ जो जो शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव हो, आम्ही सर्वे आता करणार आहेत त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पत्र सुद्धा काढलं लवकरच अंडरग्राऊंड ड्रेनेजची खूप गरज आहे हिमायतनगरसाठी आणि ती सुद्धा शंभर कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेज आणून इथल्या ज्या काही मच्छरच्या किंवा जे काही दुर्गंधी असो ही समस्या आहे ती निश्चितच सोडवण्यासाठी मी आपल्याला वचन देतो आणि विषय आहे पाण्यासाठी तात्काळ काय करताय ते लागलीच आता शपथविधी झाल्याच्या नंतर एक बैठक घेऊन जीवन प्राधिकरण असो किंवा मग नगर परिषद महावितरण आरोग्य विभागाची इथल्या इथं जेवढे जेवढे आपल्या याला ग्रामीण रुग्णालयाला डॉक्टर पूर्णाला पूर्ण पद भरून इथल्या ज्या काही मशिनरी धुखात पडल्या ते पहिला आपण इथं चालू करू इथली सोनोग्राफी असेल इथले डायलिसिस साठी आपल्याला नांदेड सारख्या ठिकाणी जायला लागते शासनानं करोडो रुपयाच्या मशीन ज्या काही जे साहित्य आहे म्हणजे आरोग्य विभागाचे दिलेले आहे परंतु दुलखात पडलेलं आहे हे सगळं इथल्या इथं सेवा देण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत आणि सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्या बैठका लावून मग ते छोटे असो का मोठे असो मी आपण वचन देतो आणि परत एकदा आपल्यासमोर सगळ्या समाजाच्या सगळ्या म्हणजे महायुती सोडून इतर सुद्धा सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे सहकार्य केलं निश्चितच आपण जे मला भरभरून सहकार्य केलं ते आपला आ... सहकार्य वाया जाणार नाही हे मी या प्रसंगी सांगतो